इकॉनॉमिक्स म्हणजे पैशाचा अभ्यास, चूक. आता तुम्ही म्हणाल एकतर सर तुमचा विषय नक्की इकॉनॉमिक्स आहे का ते सांगा, का तुम्ही कुठल्या विषयाचा वेगळ्या विषयाचं लेक्चर घ्यायला आले? इकॉनॉमिक्सच आहे, है ना? जर तुम्ही म्हणले जीडीपीचा अभ्यास, चूक. तुम्ही म्हणले रेपो रेटचा अभ्यास, डबल चूक. तुम्ही म्हणले इम्पोर्ट एक्सपोर्टचा अभ्यास, चूक. तुम्ही म्हणले डेव्हलपमेंटचा अभ्यास, चूक. तुम्ही म्हणले रिसोर्सचा अभ्यास, थोडं पार्क करून ठेवू आपण बाजूला, काहीतरी संबंध आहे पण शंभर टक्के त्याचाच विषय होईल का सांगता येत नाही, बघा पुढच्या चर्चेमध्ये कळेल तुम्हाला. ठीक आहे. तुम्ही म्हणलात बजेटचा अभ्यास, इन्फ्राचा, यात प्रोडक्शनला पण मी बाजूला ठेवतो या दोघांबरोबर, या दोघांना बाजूला ठेवू आपण, बाकी सर्व चूक. म्हणून आता आमची शंका खात्रीत बदलायला लागली सर. एकतर तुमचा विषय बदललाय, नाहीतर तुम्ही कुठला तरी वेगळा विषय शिकवायला आलाय, पण तसं नाहीये, लक्षात घ्या. मग इकॉनॉमिक्स म्हणजे नक्की काय?